सगळीकडे विजय तुम्हाला मोदीजींच नाव आणि मोदीजींना पुन्हा त्यांना प्रधानमंत्री करण्याची गॅरंटी या देशवासियांच्या सगळ्यांनी देशातल्या मतदारांनी घेतलेली आहे भाजपचे प्रदेश अध्यक्ष भाऊन फुळेजी माझे मित्र आहे मी त्यांच्याकडे सगळीच्या भेटीला आलेलो आहे आणि ते स्वतः या विदर्भामध्ये खूप मेहनत करत आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली विदर्भातल्या जागा महायुती घडवते आणि मला विश्वास आहे एक विदर्भातलं महायुतीचं वातावरण अतिशय महायुतीमय झालं आहे मोदीमय झालं आहे आज मोदीजींची सभा देखील चंद्रपूरला आहे परवा रामटेकला आहे आणि विदर्भातले सर्वच्या सर्व उमेदवार महायुतीचे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील अशी खात्री मला स्वतःला आहे विश्वास आहे काय त्यांना दुसरं काय आम्ही देवेंद्रजी देवेंद्रजीच्या भागामध्ये सभा घेत आहेत त्यांना ज्या ठिकाणी बोलवतात तिकडे जात आहेत मी मला त्या ठिकाणी बोलवत आहेत मी तिकडे जातोय अजित दादा अनेक ठिकाणी प्रचाराला जात आहे आम्ही प्रचारात गुंतलोय त्यांना काही काम नाहीये त्यामुळे ते या सगळ्या घुसपट काढत बसतात त्यामुळे आमच्या आम माहितीवर त्याचा कुठलाही परिणाम माहिती मजबूत आहे आणि भक्कमपणे काम करते विकासाच्या मुद्द्यावर आम्ही पुढे जातोय पन्नास साठ वर्ष ज्यांनी काही केलं नाही त्या मोदी साहेबांनी दहा वर्षात करून दाखवलंय त्याचं खरं म्हणजे पन्नास साठ वर्षाचा काँग्रेस काँग्रेसवाल्यांनी दिला पाहिजे आणि आज राज्यात देखील एक डबल इंजिन सरकार काम करते आपल्या सगळ्यांना माहिती आहे दीड पावणे दोन वर्षामध्ये असे ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतले तिथे सर्व सामान्यांच्या गोर गरिबांच्या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या सर्व क्षेत्रमधल्या सर्व वर्गातल्या लोकांना न्याय देण्याचं काम सरकार आमच्या सरकारने केले पावती या निवडणुकीमध्ये हनुमानजी आहे आणि आज बावनकुळे साहेबांनी रामटेक मध्ये ते बळ संपूर्ण भाजीपाकडून मिळेल एक चर्चा पण झाली न्यायालयीवर बिलकुल आम्ही एकच आहोत ना त्यामुळे आज हनुमानजी मूर्ती रामभक्त हनुमानजी मूर्ती दिलेली आहे रामटेक हे प्रति अयोध्या आहे आणि हे सगळं जे काय वातावरण इथं आहे हे अतिशय खूप लोकांनी ठरवले लोकांनीच गॅरंटी घेतली आहे तशा प्रकारचा माहोल सगळीकडे पाहायला मिळतोय काल गडकरी साहेबांच्या रॅलीत देखील